नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली मध्ये शिवसेनेचा भाजपावर पलटवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांची राजकीय खेळी. भाजपाचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे व त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश. भाजपाचा मेगा भरतीनंतर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आपल्याला संतापलेले दिसले.
डोंबिवली भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानंतर शिवसेना शिंदे गटाकडून हल्लाबोल करत त्यांना प्रतिउत्तर म्हणून विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांचा पक्षप्रवेश दीपेश म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशाच्या बारा तासानंतर करण्यात आला. त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख शिंदे गट व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देत ते म्हणाले, खरं म्हणजे विकास म्हात्रे गेल्या सहा महिन्यांपासून पक्षप्रवेश करायचा असे खासदारांना सातत्याने सांगत होता. असे का झाले? कशामुळे झाले? हे पक्षप्रवेश का होत आहे? संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दररोज पक्षप्रवेश होत आहे. याचे कारण ही शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेली आहे. आनंद दिघे साहेबांची शिकवण आहे. त्यांचा विचार आपण पुढे घेऊन जात आहोत आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते, दिलेल्या शब्दाला जागते, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, म्हणून लोक आपल्यासोबत येत आहे. मी विकास म्हात्रे यांचे मनापासून स्वागत करतो, कारण त्यांनी त्यांच्या वॉर्डमध्ये एवढी कामे केलेली आहे. तसेच सर्वच कार्यकर्त्यांचे स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे, अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रात केलेली कामे, विकासाला दिलेली चालना, विकास प्रकल्प आपण पुढे नेले आहेत आणि लोकभूमुख कल्याणकारी योजनाही आपण केल्या. त्यात सर्वात लोकप्रिय योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अशा प्रकारे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश संपन्न झाला. हा पक्षप्रवेश एक प्रकारे भाजपाला आव्हान देणाराही ठरला.
खरं म्हणजे विकास म्हात्रे गेल्या सहा महिन्यापासून प्रवेश करायचा प्रवेश करायचा म्हणून अतिशय मला सात खासदारांना सातत्याने सांगत होते. खरं म्हणजे का झालं, कशामुळे हे प्रवेश का होत आहेत? संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून दररोज प्रवेश होत आहे. त्याचं कारण आहे की ही शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जाते आहे. आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि विचार पुढे नेतोय आपण आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते, शब्दाला जागते, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि म्हणून लोक आपल्या सोबत येत आहेत. मी विकास म्हात्रे यांचं मनापासून स्वागत करतो, कारण त्यांनी त्यांच्या वॉर्डमध्ये एवढी कामं केलेली आहेत. दोन्ही नगरसेवकांनी, त्यांचे बंधू पण इथं आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामध्ये केलेली कामं, विकासाला दिलेली चालना, विकास प्रकल्प आपण पुढे नेले आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही आपण केल्या. त्या सगळ्यात महत्वाची जी लोकप्रिय योजना माझ्या दृष्टीने ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ही लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, ही लाडकी बहीण योजना किती कुणी काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा कधी बंद होणार नाही. सुरू होताना देखील विकासजी लोक विरोध करत होते आणि सुरू
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.